चॅनलमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे शिबिर family tree restaurant, Paithan road येथे घेण्यात आले.
M S Z P को लाल सलाम. M S Z P long live. M S Z P long live. आवाज.
महत्त्वाचा अंग आणि भाग म्हणजे अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ. हा महासंघ जवळजवळ सत्तावीस राज्यामध्ये आहे आणि त्याची सभासद संख्या अठ्ठ्याहत्तर लक्ष आहे. धोरणात्मक प्रश्नांसाठी एकत्र येऊन लढा राज्य आणि देश पातळीवर देणं हे मूलतः या दोन्ही महासंघांचं काम आहे. या अखिल भारतीय महासंघाने आता आदेश दिल्यानुसार प्रत्येक राज्यामध्ये त्या ठिकाणच्या राज्य कर्मचाऱ्यांच्या, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या संघटनांनी प्रशिक्षणाचे कार्यक्रम आयोजित करावे असं सांगितलं आणि त्याचा शुभारंभ महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये आज या ठिकाणी होतोय. तो होत असताना आज या कार्यशाळेमध्ये प्रामुख्यानं अखिल भारतीय महासंघाने ज्या सात प्रमुख मागण्या सांगितलेल्या आहेत त्या मागण्यांचं सुतोवाच होणार आहे. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे आताच या ठिकाणी जसं सांगितलं गेलं त्या पद्धतीने संघटनेची आवश्यकता का आहे, त्याची स्थापना काय झाली, आज आपल्या समोरचे कुठले प्रश्न आहेत, ते कशा पद्धतीने सोडवायचे आणि भविष्यातली पुढची वाटचाल यावरती सखोल मार्गदर्शन करण्यासाठी भारतीय कामगार चळवळीचा इतिहास डॉक्टर डी एल कराड हे सीटूचे राष्ट्रीय उपाध्यक्ष घेणार आहेत. मी स्वतः राज्य सरकारी कर्मचारी महासंघाचा जो काही इतिहास आहे या राज्यातला सन बासष्ट पासूनचा तो घेणार आहे आणि चिलबुले सर जे आहेत ते या ठिकाणी जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाच्या स्थापनेपासून आजतागायत घडलेल्या घडामोडी आहेत त्या विषयक करणार आहेत. आणि त्या जोडीनं या ठिकाणी जिल्हा परिषद कर्मचारी महासंघाचे सरचिटणीस संजय महाळंकर हे अखिल भारतीय जो महासंघ आहे त्याच्या बाबतीतली माहिती जमलेल्या सर्व प्रशिक्षणार्थींना देणार आहेत. आणि त्याचबरोबर या ठिकाणी व्यक्तिमत्व विकासाचं सुद्धा एक सत्र होणार आहे. अशा पद्धतीनं आजची ही कार्यशाळा या ठिकाणी आयोजित केलेली आहे.
एक्झिक्युटिव्ह कमिटी मेंबर आहे. मूळतः या राज्यामध्ये राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटना जी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची आहे ती आणि जिल्हा परिषद महासंघ असे मिळून आपली समन्वय समिती आहे. त्या समन्वय समितीमध्ये शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्याही संघटना आहेत. सतरा लाख अशी कर्मचाऱ्यांची संख्या या राज्यामध्ये आहे. गेली चाळीस पन्नास वर्ष सातत्याने लढा लढा देऊन अनेक सेवा शर्तीमध्ये सुधारणा आणि वेतन भत्त्यामध्ये लाभ.
घेतलं पाहिजे आणि यासाठी या आजच्या ह्या कार्यशाळेचं जे उद्दिष्ट आहे तर ते त्यासाठी आजची कार्यशाळा या ठिकाणी आहे. या कार्यशाळेला नर्सेस संघटनेच्या प्रतिनिधी आहेत, त्यांचे अध्यक्ष आहेत, ग्रामसेवक युनियनचे अध्यक्ष आहेत, लिपिक आहेत, त्यानंतर अभियंता आहे, आरोग्य कर्मचारी आहे. हे मोठ्या प्रमाणामध्ये हे ओपिनियन लीडर आहे आणि ही सगळी ओपिनियन लीडर यातून तयार करणं आणि त्यात कर्मचाऱ्यांच्या मनावरती आणि अधिक या पदाधिकाऱ्यांच्या मनावर आपल्याला पुढच्या संघटनात्मक दृष्टीने पाऊल कसं असणार आहे, सरकारच्या धोरणाच्या विरुद्ध आपण कसं लढणार आहोत, या संदर्भातलं इतिहास, वर्तमान आणि भविष्य यावरती आम्ही प्रकाश टाकणार आहोत आणि यातून एक नवीन पिढी घडवण्याचं ची सुरुवात या छत्रपती संभाजीनगरमधून सुरू होणार आहे.
हा, छत्रपती संभाजीनगरमध्ये आज कार्यशाळा आहे. अशा कार्यशाळा राज्यभर सुरू होतात.
त्याचा प्रारंभ आज झालेला आहे. पुढे आता ते नाशिक, त्याच्यानंतर पुणे, नागपूर आणि मग त्यातून पुढे जाऊन अजून जिल्हा स्तरावरती होतील.
किती लोक येणार आहे सर या कार्यक्रमात?
आजच्या याला साधारणतः अडीचशे ते तीनशे लोक असतील.
कुठून कुठून येणार आहे?
आज औरंगाबादमधून तर सगळ्या प्रवर्ग संघटना, राज्य सरकारी, जिल्हा परिषद आणि त्याच्या संलग्न असलेल्या संघटना आहेत. जालन्यावरून आलेले आहेत, धाराशिववरून आहेत, बीडवरून आहेत, परभणीवरून आलेले आहेत, नाशिकवरून आलेले आहेत, पुण्यावरून आलेले आहेत आणि ही सगळी ओपिनियन लीडर्स आहेत.
या निमित्त.
प्रामुख्याने कंत्राटी अ, पद्धतीने सरकार नेमत आहे, त्याच्या विरोधात काही तुमचं हे राहणार आहे का आंदोलन काही असं?
आमचं आत्तापर्यंतचं जे धोरण आहे, सरकारने जे धोरण आणलं त्यावेळेला आम्ही जेवढेही संप केले सरकारच्या विरुद्ध, धोरणाविरुद्ध, त्यात आमची दोन नंबरची मागणी ही राहिली. पहिल्या नंबरची पहिली मागणी जी असायची आमची की ती अंशदायी पेन्शन योजना रद्द करा आणि दुसरी मागणी आहे की कंत्राटीकरण रद्द करा. उमादेवी विरुद्ध सरकार, कर्नाटक सरकार याचा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निर्णय आहे की समान काम समान वेतन, प्रत्येकांना काम जर दिलं असेल तर त्यांना समान वेतन मिळालंच पाहिजे आणि त्यांना नियमित केलं पाहिजे. आज पंधरा पंधरा वर्ष झाले बी आर सी मध्ये काम करतात ग्रॅज्युएट लोक आहेत, सर्व शिक्षा अभियानामध्ये काम करतात, आरोग्य एन आर एच एम मध्ये काम करतात, ग्राम रोजगार सेवक म्हणून काम करतात, संगणक परिचालक म्हणून काम करतात आणि वेल क्वालिफाईड लोक आहेत. दहा हजार आठ हजाराच्या पुढे पगार देत नाही सरकार.
आठ आठ दहा दहा तास काम करून घेतं आणि त्याच्यामुळे आमची ही दोन नंबरची मागणी सदैव राहिलेली आहे की एकदा कंत्राटीकरण रद्द करा आणि मागच्या मार्गाने आउटसोर्सिंग पद्धतीने कंपन्या नेमायच्या आणि कंपन्यांनी मलिदा खायचा आणि त्यांचं शोषण करायचं. तर अशा पद्धतीच्या धोरणाला प्रचंड विरोध आहे, देशभर विरोध आहे आमचा.
कार्यशाळेच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना काय आवाहन करणार आहे?
या कार्यशाळेतून आम्ही इतिहासामध्ये संघटना का निर्माण झाल्या, कशासाठी निर्माण झाल्या, त्यांचं प्राथमिक प्राथमिकता काय होती त्यावेळेला, म्हणजे जीवन जगणं सुद्धा मुश्किल होतं त्यावेळेला. सोळा सोळा तास काम करायचे, रजा नव्हत्या, मेडिकल नव्हत्या, शैक्षणिक सुविधा नव्हत्या. त्या आपल्याला मिळवून घेण्यासाठी पूर्ण संघटनांनी जीव ओतून काम केलं. त्यावेळेला सगळ्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी काम केलं. तो इतिहास आज त्यांच्यापुढे मांडला जाणार आहे. वर्तमान परिस्थितीमध्ये सरकार आपल्याला कशा पद्धतीने घुमजाव करतो, आपल्या कशामध्ये कसा बुद्धिभेद करतो आणि या बुद्धिभेदातून आपल्याला विसंगत करून वेगवेगळ्या संघटनांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न केला जातो, हे आपल्याला हाणून पाडलं पाहिजे. एकजुटीचं आपलं प्रदर्शन घडलं तरच आपण एकजुटीतून आपण हे मिळवू शकतो. कारण आज आमचे प्रश्न मांडणारे आज राज्यसभेत, लोकसभेत नाही, विधानसभेत, विधान परिषदेत नाही आणि म्हणून आमची शक्ती संघटित जी करायची असेल ती आंदोलनातूनच रस्त्यावर येऊन करावी लागणार आहे. आणि त्यामुळे हा मंत्र आज आमच्या या कार्यशाळेतून द्यावा देणार देण्यात येणार आहे. आणि भविष्यात जे भविष्य आहे तर ते भविष्य उज्ज्वलतेसाठी आम्हाला आमच्या संघटना अतिशय कणखरपणे बांधाव्या लागणार आहेत. यातून हा एकजुटीचा मंत्र यातून जाणार आहे.
चालेल, धन्यवाद.
ज्या सरकारचं धोरण आहे ते पूर्णतः हिताविरुद्ध आहे. कर्मचाऱ्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर त्यांना एन पी एस सुरू आहे, म्हणजे पेन्शनच द्यायची नाही असं जे सरकारचं जे धोरण आहे. कंत्राटी कर्मचाऱ्यांना पाच दहा हजार रुपयावरती त्यांना पूर्ण त्यांचं शोषण सुरू आहे. आउटसोर्सिंग कंपन्या नेमायच्या आणि त्यांच्या माध्यमाने त्यांच्या नेमणुका करायच्या आणि शासनाकडून निघणारा जे पगार आहे त्याचा अर्धा पगार त्यांच्या वाट्यात घालायचं आणि अर्ध्या कंपन्यांनी लुटायचं. आज तीस टक्के पदं महाराष्ट्रात रिक्त आहेत. कर्मचाऱ्यांचा कामाचा बोजा वाढतो आहे आणि पदं भरल्या जात नाहीत. तर अशा पद्धतीचे शैक्षणिक धोरण बदललेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये एकंदरीत सरकारच्या
गणेशजी धनवई साहेब यांनाही विनंती करतो की आपण स्टेजवरती विराजमान व्हावं. त्यानंतर या महासंघाचे मानद अध्यक्ष आणि ज्यांचं सदैव मार्गदर्शक म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कार्य पुढे चालू ठेवत आहोत असे आदरणीय एन एन ठाकूर साहेब, कृपया आपणास नम्र विनंती आहे की आपण स्टेजवरती यायचं आहे.
यानंतर या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या माननीय केदारे मॅडम यांना विनंती करतो की कृपया आपण स्टेजवरती यायचं आहे. त्यानंतर माननीय मुदगल मॅडम, कृपया आपणासही विनंती काय आपण या सर या मॅडम या. सर्व मान्यवर महोदयाचं प्रथमतः मी मनापासून शब्दसुमनाने धन्यवाद व्यक्त करतो आणि आज या महासंघाच्या कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिराच्या निमित्ताने आपल्याला व्यासपीठावर जे मान्यवर महोदय लाभलेले आहेत, खरोखर आजचा हा नियोजनबद्ध नियोजनबद्ध कार्यक्रम अतिशय.